मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः कार्य करतो, माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही. आजचा विषय आपण पूजनाविषयी घेणार आहोत. नाशिकचे सुभाष पंडित म्हणून आहेत, तरुण आहे, नेहमी मला भेट देत येतात. वय त्यांचं अठ्ठावीस आहे, परंतु अभ्यासू विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे नाशिकचे एक जे आहे, जे जवळजवळ पंच्याऐंशी वर्षाचे आहे, ऋषितुल्य आहे. पंच्याऐंशी वर्ष असल्यावरही त्यांची ज्ञानसंपदा महान आहे. माझा संबंध लहानपणापासून त्यांच्याशी आहे. ते ज्ञानाचार्य म्हणून ओळखले जातात, परंतु त्यांचं नाव खरं नाव आहे शंकर महादेव अग्निहोत्री. अशांनी मला व्हिडिओचा विषय दिलेला आहे पूजनाविषयी. त्यांना पण काही गोष्टी खटकल्या आहे. येणाऱ्या जे काही जातक येतात त्यांच्याकडे, ते पूजा करणारे येतात आणि यांना पूजा करावी लागते आणि या पूजन कार्यामध्ये काही त्यांना माहिती हवी आहे माझ्याकडून. ती माहिती देण्याचा, मार्गदर्शन करण्याचा माझा प्रयत्न आहे. सबका मालिक एक, सर्वांचा ईश्वर एक असं जरी म्हटलं झालं तरी हे सार्वजनिक शब्द आहे. हे घराण्याच्या बाबतीत लागू होत नाही, हे लक्षात ठेवा. वैयक्तिक तर मुळीच लागू होत नाही. सबका मालिक एक आहे, सर्वांचा परमेश्वर एक आहे असं म्हटलं तरी विविध धर्म आहे आणि धर्मामध्ये जाती आहे आणि जातीमध्ये पोटजातीसुद्धा आहे. आणि हे ऋषितुल्य आपण गोत्र म्हणतो, गोत्राप्रमाणे कार्य चालते. हे हिंदू संस्कृतीचं एक प्रमुख सुरुवातीचं माध्यम आहे. गोत्र म्हणजे आपण कोणत्या ऋषीपासून, कोणत्या दैवतापासून आणि आपली दैवत कोणती यांचं माहिती देणारं प्रथम सूत्र आहे. प्रत्येकाच्या कुळदेवी कुळदेवता वेगवेगळ्या असतात, सणवार वेगवेगळे असतात, रीतिरिवाज वेगवेगळे असतात आणि असत असताना पूजनाच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतात. मग असं का होते? मग सबका मालिक एक, सर्वसारखं पाहिजे, सर्वांचा परमेश्वर एक, मग सगळे सारखे पाहिजे. परंतु तसं नाही आहे.
कारण मुळात आपण ब बघितलं तर मनुष्यातही सुद्धा विभिन्नता आहे, मतमतांतरे आहे, स्वभावात बदल आहे, आयुष्यात बदल आहे, आरोग्यात बदल आहे, चालीरीतीत बदल आहे, वागण्यात बदल आहे, आयुष्यमानात बदल आहे. मग असं का? सर्व आपण जर एकाच ईश्वराचे लेकरं असतो तर सारखे आले असतो, पण तसं नाही घडत. हे सार्वजनिकरित्या बोलायला ठीक आहे, परंतु आपल्या ज्या वैयक्तिक घराण्याच्या देवता आहेत त्याच पूज्य आहे. इतरत्र ह्या उपदेवता आहे. आपल्याला पूजन करायचं असेल तर पहिले घराण्याच्या देवी देवतांचंच करायला हवं, इतरांचं मुळीच नाही. पुष्कळशी आता वर्तमान स्थिती आपण जर बघायला गेले तर मंदिरं ही छोटी व्हायला लागली आहे आणि महाराजांची आता महाराजांची मंदिरं म्हणता येत नाही, ते मार्गदर्शक समाधीस्थळ प्रेरणास्त्रोत्र असं म्हणायला हवं, परंतु आता त्यांनाही मंदिरं म्हटलं जात आहे. महाराज वेगळे, महाराजांच्या वर संतांचं स्थान आहे. जसे तुकाराम महाराज संत आहे, ज्ञानेश्वर महाराज संत आहे, एकनाथ महाराज संत आहे, आपण ज्यांना ज्ञानमाऊली म्हणतो ते संत आहे. ही संत मंडळी आहे आणि संतांच्या खालोखाल महाराजांचं स्थान आहे. संतांनी हे सार्वजनिकरित्या आपण जर बघितलं तर प्रेरणास्तोत्र कार्य केलेलं आहे. संत तुकारामाचं उदाहरण आपण घेतलं तर केवढं मोठे अभंगाचं ज्ञान त्यांनी भांडार उघडून दिलेलं आहे. एकनाथी भारूड आपण बघितलेले आहे, अभंग बघितलेले आहे. हे त्यांचं सार्वजनिक कार्य म्हणून ते संत महात्म्याला पोचलेले आहे. आता त्याच्यानंतरच महाराजांचा दर्जा असतो, परंतु आज वर्तमान स्थितीमध्ये महाराजांची मंदिरं आपण संबोधतो आहे. देवाचीच मंदिरं असतात. आपल्या घरामध्ये जे असते आपण त्याला देवघर म्हणतो आणि देवघरामध्ये जे आपल्याला अधिष्ठान असेल ते पहिला प्रथम कुळदेवता आणि कुळदेवता देवाचंच असायला हवं. आणि देवघरामध्ये स्वर्गीय आईवडील असेल तर त्यांच्या मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, आपण ठेवू शकता. देवघरामध्ये स्थान आईवडिलांना आहे, महाराजांना नाही. महाराजांचं स्थान हे देवघराच्या बाहेर आहे, कारण प्रत्यक्ष महाराजांचा आपला संबंध नाही, प्रत्यक्ष आपल्याला कुळदेवते देवदेवतांचा संबंध आहे. कुळाचार ज्याला म्हणतो आपण, काहीकडे नवरात्र असते, काहीकडे आपल्या खानदेशामध्ये कानुबाई असते, काहीमध्ये रामनवमीचं नवरात्र असते, काही ठिकाणी नृसिंहाचं नवरात्र असते. नवरात्र म्हणजे नऊ दिवसाचं कार्य जे असते ते ते घराण्याच्या बाबतीतच असते. गणपती उत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला असला तरी काहींचा ठराविक याच्यात गणेश देवता पण आहे घराण्याची.
माघी गणेश वेगळा असतो, भाद्रपदातला गणेश वेगळा असतो, हे जाणून घ्यायला हवं. प्रत्येक आपण ज्या धर्मात राहतो त्या धर्माविषयी माहिती आपल्याला असायला हवी, परंतु फार थोड्या लोकांना आहे. पुष्कळांना तर ईश्वर ओळखताही येत नाही. मूर्ती आपण दाखवली तर ही मूर्ती कशाची आहे हे मुलांना ओळखता येत नाही. ही गोष्ट धर्माला लाजिरवाणी आहे, उचित नाही आहे, हे लक्षात घ्यायला हवं. पूजन करताना आपल्याला हे घ्यायला आहे, जसे घराण्याची देवी कुलदेवता असते तशी देव देवता पण असते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लक्ष्मी नारायण पण सोबत हवे, महादेवाचे लिंग, नंदी पण सोबत हवा, त्याच्यावर नाग पण असायला हवा आणि नंतर मग अन्नपूर्णा पण असायला हवी आणि त्यानंतर मग मारुतीचं स्थान असावं. मारुतीला पुष्कळजण नकार देतात, पण ही गोष्ट चुकीची आहे. अपमृत्यू टाळायचा असेल तर आपल्या देवघरामध्ये मारुतीचं स्थान अत्यंत आवश्यक आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. शंख आहे, घंटा आहे, गणपती तर आपल्याला आवश्यक आहे प्रथम पूजेसाठी. ह्या अशा पंचदेवता आहे. ह्या पंचदेवता असत असताना आपल्याला वंशाची देवता म्हणून बाळकृष्ण लंगडा ज्याला म्हणतो बाळ, तो पण असायला हवा. या प्रमुख देवी देवता आपल्याला आपल्या देवघरात असायला हव्या. आणि ह्या प्रथम कुळदेवतेचं पूजन, कुळदेवताचं पूजन आपण करत असताना गणपतीचं पूजन अगोदर करून नंतर यांचं पूजन करायला हवं. यांना सन्मान द्यायला हवा. पुष्कळशेठ महाराजांचे उत्सव करतात आणि कुळदेव कुळाचार करत नाही, हे अत्यंत आपल्याला आपल्या घराण्याला काही अशुभत्व आणणारी गोष्ट ठरते. मग याच्यामुळे विघ्न येतात, समस्या होतात, काही वेळा दुःखद प्रसंग पण घराण्यामध्ये घडतात. त्याला कारणं आपण शोधायचा प्रयत्न केला तर हे असंच असते, म्हणून शोधण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. आता पुष्कळशे लोक काय करतात की एका ठिकाणी यात्रेला जातात. यात्रेला जात असतात, आता समजा माहूरगडच्या यात्रेला आमची कुलदेवता माहूर आहे, देवी आहे आणि देव खंडेराव आहे. आणि माहूरगडला जात असताना मात्र आपण पुष्कळशे लोक आपण घराण्याच्या सर्व माणसांना नेलं पाहिजे सोबत. आजोबा, आजी, आई वडील, नातू मंडळी, मुलं मुली हे. पण काही लोक काय करतात की मित्र परिवार घेऊन जातात कुलदेवतेच्या ठिकाणी, पूजना ठिकाणी. पण लक्षात ठेवा, याच्यामध्ये जी चूक होते मोठी, ती चूक म्हणजे असं की त्यांच्या देवता वेगळ्या असतात किंवा त्यांच्या जाती वेगळ्या असतात किंवा त्यांचा धर्म पण वेगळा असतो. ते पूजक असतात पण धर्म वेगळा असतो. मग असं हे ध विदर्भवादी वेगळेवादी लोक जर आपल्यासोबत असले तर ते पूजन कार्य सबसेल जे आहे ते सक्सेस होत नाही, फलदायी होत नाही, एवढं मात्र निश्चित.
कारण आपल्या कुलदेवतेची जी मंडळी आहे, आपण तिथे गेले, माहूरगडला गेले किंवा महालक्ष्मी नारायणच्या मंदिरात गेले, तुळजाभवानीच्या मातेच्या मंदिरात गेले की वेगवेगळ्या आपण गेले, हिंगलाजी मातेच्या मंदिरात आपण गेले, तर ते बहुसंख्य लोक त्या त्या त्यांचे भक्तगणच आपल्याला दिसतात. आणि तुम्ही जर इतर सोबत घेऊन जात असले इतर धर्मियांचं, तर त्यांच्या धर्मियांची जी श्रद्धा आहे ते त्यांच्याच देवावर राहील, आपल्या देवावर कदापि राहणार नाही. आपल्या याच्यामध्ये ते फक्त खाण्यापिणे मौज करणे एवढ्यापुरतंच त्यांचा संबंध येतो, बाकी येत नाही. आणि इथेच मग चूक होते, कारण चुकीचे सोबत असल्यावर मग ते कार्य कसं सक्सेस होईल? फार सूक्ष्म आपल्याला बघायला हवं पूजन कार्यामध्ये. पूजन कार्यामध्ये बघत असताना आपल्याला पूजनाची वेळसुद्धा ठरवायला हवी. मेष राशीच्या व्यक्तींनी सकाळी दहाच्या आत, वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपण बघितलं तर सूर्यास्तानंतर, मिथुन राशीच्या व्यक्तींनी सूर्यास्तानंतर, कर्क राशीच्या व्यक्तींनी सूर्यास्तानंतर, सिंह राशीच्या व्यक्तींनी सकाळी दहाच्या आत, सिंह राशींनी आणि कन्या राशींनी सूर्यास्तानंतर, तुला राशींनी सूर्यास्तानंतर, वृश्चिक राशींनी सकाळी दहाच्या आत, धनु राशींनी सकाळी दहाच्या आत, मकर राशींनी सूर्यास्तानंतर, कुंभ राशींनी सूर्यास्तानंतर आणि मीन राशींनी सकाळी दहाच्या आत. हे अशा वेळा आहे, या वेळातच आपण कार्य केलं पाहिजे. आपल्याला दर्शन घ्यायचं आहे तर दर्शनाची वेळ ही आपली ही अशी आहे ना. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपण जर मंदिरात जात असाल तर ते बघणं होईल आणि बघणं आणि दर्शन याच्यामध्ये फार मोठा महत्तर अंतर आहे, हे पण बघायला हवं. मॅजिस्ट्रेटच्या कोर्टात तुम्ही रूममध्ये बसलेले आहात, तुमची आज तारीख आहे, परंतु तारखेची वेळ ज्या वेळेला येईल त्याच वेळेला तुम्हाला मॅजिस्ट्रेट तुमच्याकडे लक्ष देतील, तुमची फाईल घेतील, इतर वेळी नाही. मग इतर वेळी बसून काही उपयोग नाही. त्याचप्रमाणे इतर वेळी तुम्ही द दर्शन घेत असला तर काही उपयोग नाही, पूजा कार्यसुद्धा यशस्वी होत नाही, हे पण बघायला हवं. आता काही वेळेला काय असतात, कुंभराशीची व्यक्ती आहे, मग ते सूर्यास्तानंतर आहे आणि त्यांच्याच वेळेला धनुराशीची व्यक्ती आहे, ती सकाळी दहाच्या आत आहे. मग आता काय करणार, दोनदा पूजा करणार, हाही एक प्रश्न येतो. परंतु ज्या वेळेला तो आईवडील आहे तर आईवडील ज्या वेळेला आहे त्यावेळेला आईची जी वेळ असेल तीच प्रमाण मानावी आणि नंतर मग वडिलांची वेळ आहे तीच प्रमाण मानावी. आणि खऱ्या अर्थाने आजोबा आजींची जी वेळ आहे त्याच्यात आजीची वेळ जी आहे ती प्रमुख मानावी आणि ती सतत आयुष्यभर चालू ठेवली तरीही चालेल, कारण ते शास्त्र मान्य आहे, देवाला ईश्वराला मान्य आहे, कारण ते आपलं उत्पत्ती स्थान आहे. उत्पत्ती स्थानाला महत्त्व द्यायला पाहिजे. जसं आपल्याला उत्पत्ती स्थान कुठलं आहे तर माहूरची देवी आमची जशी आहे तशी, कुलदेव कोण आहे तर खंडेराव आहे. हे हे आपलं उत्पत्ती स्थान आहे, आपले उपास्य देवता आहे.
याला अनुसरूनच आपण पुढे जायला पाहिजे. परंतु अजूनही तुम्हाला लक्षात घेतो की ज्या वेळेला तुम्ही बरोबर जात असाल, बरोबर तुमची काही माणसं असाल, तर ती एकाच कुलदेवतेची उपासक असायला हवी. विभक्त कु कुलदेवतेची उपासक असून काही नाही, त्याच्याने तुमची पूजन कार्य उपासनेचं फल मात्र मिळणार नाही, एवढं मात्र निश्चित. असं असताना काही वार असतात, त्या वाराप्रमाणे आपण करायला पाहिजे. त्या वाराप्रमाणे आजोबा आजींचं म्हणजे सा ख खऱ्या अर्थानं आजींचा जो जन्मवार असेल त्या दिवशी, आजींचं निधन झालं असेल तो वारही पाळला तरी चालेल. अशा योग असताना आपल्याला आता काही वेळेला आजी आजोबाचं निधन होते, आईवडिलांचं निधन होते, मग त्या मुलं मुलं पुढे जातात. त्यावेळेला आपल्याला तिथे प्रथम नमस्कार करत असताना आईवडिलांचे जे निधन झाले त्यांचे फोटो घेऊन जायचे पूजनामध्ये, ते ठेवायचे, त्यांचं पूजन कार्य करायचं आणि मग आपल्याला इतर आपल्याला जे काही अभिषेक करायचा असेल, ओटी भरायची असेल, जे काही आपल्याला तुम्ही नवस बोललेले असेल त्याची पूर्तता करायची असेल, तर यांचं अधिष्ठान असताना आपल्याला खात्रीने मी सांगतो की तुम्ही असं करून बघा, तुम्हाला कितपत यश मिळते. मागील प्रकरणामध्ये कितपत यश आलं आहे, लाभ झाला आहे, फायदा झाला आहे, लोभ झालेला आहे, कितपत आपल्याला समस्या मोकळ्या झालेल्या आहे, याबाबत आपण स्वतः अनुभव घ्या आणि मला कळवा. असो, आजच्या कार्याचं इथेच समापन करत असताना मी स्वतः कार्य करतो, माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही हे लक्षात घ्यावं. आणि ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची बुधवार बुधवारी सुट्टी असते. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. ज्यांना व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन हवं असेल त्यांनी मार्ग मार्गदर्शन घ्यावं. तीन यंत्रसिद्धी मोफत देत आहे. सात बाय अकराचं पाकिट आपण ठेवा, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं लाग टाका आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात टाका आणि माझं पत्ता लिहा, विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ असा पिनकोड नंबर टाकून अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा मोबाईल लिहून ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. आपल्या पाकिटामध्ये आम्ही यंत्रसिद्धी घालू. यंत्रसिद्धी कास प्रेम करूनच लावावी लागणार आहे. यंत्रसिद्धी देवघरात नको, यंत्रसिद्धी सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. व्यवसायाच्या ठिकाणी आपण लावू शकतात, बैठकीत लावू शकतात. असो का आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आज हे जे आपण शेतामध्ये आलेलो आहोत, हे जे शेत आपण बघतो आहोत, हे माझ्या पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी माझी सूनबाई सौ भारती बोरकर यांना भेट दिलेली आहे. या शेतामधून आपण हे कार्य करत आहोत, हा व्हिडिओ शूटिंग करीत आहोत. असो, आजच्या कार्याचं समापन करून इथेच कार्याला विराम देऊया. पुढच्या व्हिडिओत आपण अवश्य बघूया.